नमस्कार, मी गणेश महादेव आणि तुम्ही ऐकत आहात Civic Mirrorचे बिंब प्रतिबिंब. आज आपण बोलणार आहोत गौरवशाली अशा परंपरेबद्दल, ज्यामध्ये कोणतंही आमंत्रण नाही, निमंत्रण नाही की सांगावा नाही. वारी अखंडितपणे 750 वर्षापासून सुरू आहे. वारकरी विठ्ठलाच्या ओढीनं दरवर्षी पंढरीच्या दिशेनं निघतात. ही केवळ एक यात्रा किंवा परिक्रमा नाही, ही एक साधना आहे. वारी म्हणजे केवळ पंढरपूरला चालत जाणं नव्हे, वारी हे एक जीवन पद्धती आहे. वारकरी संप्रदाय आपल्या भक्तिपंथाच्या आचरणातून आपल्याला सांगतो, स्नान करून गोपी चंदनाचा टिळा लावा, नित्य हरिपाठ करा, संतांचे ग्रंथ वाचा, देवदर्शन घ्या, भजन कीर्तनात सहभागी व्हा. जीवनातील मोहमाया आणि बंधनं झुगारून देऊन पांडुरंगाशी एकरूप व्हा आणि वारी करा. हेच या परंपरेचं साधं पण थेट असं तत्वज्ञान आहे. संत ज्ञानेश्वर, संत नामदेव महाराजांनंतर वारीची ही परंपरा संत भानुदास आणि एकनाथ महाराजांनी टिकवून ठेवली. याच संदर्भात विठोबांची मूर्ती भानुदास महाराजांनी विजयनगरहून परत आणल्याची हकीकत देखील आपल्याला सांगितली जाते. एकनाथ महाराज स्वतः पायी वारी करायचे. त्यांनीच ज्ञानेश्वरीमधील अशुद्ध्या दूर करून परिष्कृत अशी ज्ञानेश्वरीची प्रत तयार केली. त्यांच्या पुढे संत तुकाराम महाराज, मल्लप्पा वासकर यांच्यासारख्या थोर संतांनी ही परंपरा चालवली. ही पायी चालणारी परंपरा 13व्या शतकात सुरू झाल्याचे उल्लेख सापडतात. इसवी सन 1685 मध्ये तुकाराम महाराजांचे सुपुत्र नारायण बाबा यांनी पालखी ही संकल्पना निर्माण केली. त्यांनी तुकाराम महाराजांच्या चांदीच्या पादुका पालखीत ठेवून आळंदीला नेल्या आणि तेथे ज्ञानेश्वर माऊलींच्या पादुका त्या ठेवून पंढरपूरच्या दिशेने दिंडीसह ते रवाना झाले. इसवी सन 1830 पर्यंत ही परंपरा अव्याहतपणे चालू राहिलेली दिसते. पुढे नंतर कौटुंबिक वादामुळे या जुळ्या पालख्या ही परंपरा खंडित झाली आणि आज आपण पाहतो वेगवेगळ्या पालख्या, एक आळंदीहून आणि दुसरी देहूहून. आज आपल्याला दिसतात शेकडो पालख्या पंढरपूरच्या दिशेने निघालेल्या. तुकाराम महाराज स्वतः ज्ञानेश्वरांच्या पादुका गळ्यात घालून वारी करायचे. त्यांच्या पश्चात बहिणाबाई, 14 टाळकरी, रामेश्वर भट अशा अनेकांनी ही परंपरा पुढे नेली. संत निळोबारायांना तुकाराम महाराजांनी दृष्टांत दिला आणि खंडित झालेली वारीची परंपरा पुन्हा एकदा प्रज्वलित करण्याचा आदेश दिला. मल्लप्पा वासकर यांनी 1709 ते 1799 या काळात फड उभे केले. फडांच्या पुनरुज्जीवनानंतर आजही आपल्याला वारीमध्ये फडाची परंपरा दिसते. वारीतील फड ही संकल्पना अत्यंत महत्त्वाची आहे. गुरु शिष्य परंपरेनुसार वारकरी ज्यांच्याकडून तुळशीची माळ धारण करतात त्या फडाचा ते भाग होतात. त्याच फडात त्यांचे कीर्तन, भजन, उपदेश चालतो. वारी ही केवळ व्यक्तिगत नव्हे तर ती एक सामूहिक साधना आहे. हैबत बाबा आरफळकर हे पालखी परंपरेतील आणखी एक प्रभावी व्यक्तित्व. सरदार कुळातील हे बाबा एकदा चोरांनी पकडल्यानंतर गुहेत अडकले होते. तेथे त्यांनी ज्ञानोबांचा धावा केला. सुटल्यानंतर त्यांनी आपले संपूर्ण आयुष्य आळंदीला माऊलींच्या सेवेत अर्पण केलं. पूर्वी पादुका गळ्यात घालून वारी केली जात होती. त्यांनी पादुका पालखीत ठेवून दिंड्यांसह शिस्तबद्ध अशी वारीची परंपरा सुरू केली. त्यानंतर माऊलींच्या स्वतंत्र पालखी सोहळ्याची परंपरा सुरू झाली. औंध आणि अंकलीकर शितोळे यांच्याकडून हत्ती, घोडे असा लवाजमा पालखीला त्या काळात मिळायचा. आजही त्यातल्या काही परंपरांचं पालन होताना आपल्याला दिसतं. वारीच्या चार प्रमुख तीर्थयात्रा वारकरी परंपरेमध्ये सांगितल्या जातात. पहिली परंपरा आहे आषाढी वारीची. या दिवसाला देवशयनी एकादशी असे देखील म्हटले जाते. त्यामुळे पंढरपुरात लाखोंचा जनसागर या दिवशी उसळतो. दुसरी वारीची परंपरा आहे कार्तिकीची वारी. या दिवशी श्रीविठ्ठल झोपेतून उठतात अशी परंपरा सांगते. या वारीत चंद्रभागेच्या काठावर जागरण करून भजन कीर्तन होते. त्यानंतर येते चैत्र यात्रा. चैत्र शुद्ध एकादशी म्हणजेच कामदा एकादशी म्हणून देखील या एकादशीला ओळखले जाते. या दिवशी पंढरपुरात मोठी यात्रा भरते. त्यानंतर माघी यात्रा हा देखील वारकरी परंपरेतला एक मोठा उत्सव. माघ शुद्ध एकादशी, ज्याला जया एकादशी असे देखील म्हटले जाते, या दिवशीही भक्तांची प्रचंड गर्दी पंढरपूरला भरते. वारीचं गारूड परदेशांमध्ये देखील पोहोचलंय. 1889 मध्ये अलेक्झांडर ग्रांट यांनी तुकोबांच्या गाथेतील 35 अभंगांचं इंग्रजी भाषांतर केलं. लोथार लुस्से यांनी अभंगाचा जर्मन भावानुवाद केला. एल्सा क्रॉस यांनी स्पॅनिशमध्ये, त्याचबरोबर फ्रेंच अभ्यासक डॉक्टर दलरी यांनी तुकोबांचे 101 अभंग फ्रेंचमध्ये अनुवादित केले. डॉक्टर गुंथर सोनथायमर यांनी 1989मध्ये वारी अँड इंडियन पिलिग्रिमेज हा माहितीपट तयार केला. हे सारे अभ्यासकांनी पायी वारी केली आणि त्यानंतर अनुभवलेली श्रद्धा जगाला सांगत राहिले.
वारीचं हेच वैशिष्ट्य आहे. वारीचे अनुभव कोणत्याही एका संप्रदायापुरते मर्यादित नाहीत. तो एक जीवन अनुभव आहे. वारी ही शिस्त, श्रद्धा, समर्पण आणि सामाजिक समतेचं प्रतीक आहे. ती चालते पण थकत नाही. ती वेगळी ओळख देते पण भेद करत नाही. वारी परंपरा जपते पण बदलाला विरोध करत नाही. वारी म्हणजे चालत चालत पांडुरंगाच्या भेटीचा प्रयत्न. वारी म्हणजे नामस्मरणाच्या ध्वनीत हरवलेलं मन. आणि म्हणूनच नामदेव महाराज विठ्ठलाच्या आरतीमध्ये म्हणतात, आषाढी कार्तिकी भक्तजन येती, चंद्रभागेमध्ये स्नान जे करती, दर्शन हे कामाचे तया होय मुक्ती, केशवासी नामदेव भावे ओवाळती. या ओळीतून समजतं पांडुरंग कोण आहे हे नाही, तर पांडुरंगासाठी आपण कोण आहोत हे कळणं म्हणजे वारी. रामकृष्ण हरी.